नमस्कार. जुगार जगण्यातला आणि जगवण्यातला. पहिल्याच दिवशी वर्गात नवे शिक्षक आले. ओळखीचे सत्र सुरू करण्यात आले. तुमचे नाव काय, तुमचे गाव काय, तुमचे बाबा काय करतात असे प्रश्न विचारण्यात आले. कोण म्हणाले माझे बाबा इंजिनियर आहेत, कोण म्हणाले माझे बाबा डॉक्टर आहेत, कोण म्हणाले माझे बाबा वकील आहेत. त्यातीलच एक मुलगा पटकन उभा राहिला आणि चटकन त्यानं सांगितलं, सर माझे बाबा शेतकरी आहेत. त्याचं ते वाक्य ऐकून सारा वर्ग त्याला फिदी फिदी हसायला लागला. त्याला त्याचा फार राग आला. तो म्हणाला, सर मी नाही म्हणत ह्या साऱ्यांच्या वडिलांचा धंदा छोटा आहे, पण ह्या काळ्या आईची शपथ घेऊन सांगतो मास्तर, ह्या सगळ्याहून निश्चितच माझा बा मात्र मोठा आहे. हाडाची काडं करून रात दिस रानात राबत असतो. तो राबतो ना म्हणून तर तुम्ही आम्ही दिसतो. काळ्या कुड्याचं जिनं त्याचं साऱ्या जगाला भाकर देतो आणि साऱ्या जगाला भाकर देणारा मात्र रात्री कधी कधी उपाशी झोपतो. माहीत नसताना पाऊस येईल नाही येईल, हजारो रुपये तो मातीमध्ये घालतो. खरंच सर, तो ह्या माती संग जणू जुगारच खेळत असतो आणि ह्या जगण्याच्या जुगारीमध्ये तो नेहमीच हारतो, तो नेहमीच हारतो. माणुसकीच्या मळ्यामध्ये अजून बी त्याची वस्ती हाय. खरंच सर, माझ्या बाची मरणासंग दोस्ती हाय. फाटके तुटके कपडे सर तो अजूनही अंगावर घालतो. खरं सांगू का, मला माझ्या कपड्याला सुद्धा त्याच्याच घामाचा वास येतो. टाकून पहा ना सर तुम्ही मातीत 5-50 हजार, मग तुम्हाला कळेल जगण्याचा खरा जुगार, जगण्याचा खरा जुगार. म्हणूनच म्हणतो, अभिमान आहे मला माझा बाप शेतकरी असल्याचा, अभिमान आहे मला मी या शेतकऱ्याचा वारस असल्याचा. जग लिहिते आईसाठी, जग लिहिते साऱ्यांसाठी, पण मी मात्र लिहितो माझ्याच बापासाठी, त्याच्या जगण्याचा जीवनाचा जुगार. दारूचा स्टॉक कधी संपत नाही, तंबाखू सिगारेटचा स्टॉक कधी संपत नाही, मग ऐन पेरणीच्या काळात खत बियाणांचा स्टॉक कसं काय बरं संपतो आणि वाढीव पैसे देताच तो कसं काय बरं लगेच उपलब्ध होतो? कारण ज्या दिवशी शेतकऱ्याच्या अन्नधान्याचा स्टॉक संपेल ना, त्या दिवशी आपल्याला भीक सुद्धा मिळणार नाही. खरंच सांगतो मास्तर, माझ्या बाची मरणासंग दोस्ती हाय, माझ्या बाची मरणासंग दोस्ती हाय.
तुला तू तेरा.